Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण जरा हटके वेगळी प्रकारची रेसिपी पाहणार आहोत. उन्हाळा म्हटला म्हणजे भाज्यांची प्रॉब्लेम. फक्त एक मुठ्ठी दाण्यात मस्त चविष्ट पोट भरेल पण मन भरणार नाही अशी सोलापुरी शेंगदाणा आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर सोलापुरी शेंगदाणा आमटी बनवण्यासाठी फारसं काही साहित्य लागत नाही. आपल्या घरात जे साहित्य असतं त्याच्यामध्ये खूप झक्कास भन्नाट चवीची ही रेसिपी बनवून तयार होते. त्यासाठी साधारण एक गच्च मुठ्ठी भरून मी शेंगदाणे घेतलेले आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आपल्याला भरपूर लागणार आहे आणि 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. सगळ्यात आधी शेंगदाणे खमंग भाजून घेऊ. गॅसची फ्लेम लो, सतत चाळ देत खमंग शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. बघा, मस्त तडतड आवाज येत आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहे. भाजलेले शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आमटी तयार करण्यासाठी आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण भाजलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात घेऊ. कोथिंबीर मी धुवून घेतलेली आहे, कोथिंबीर घालू, मिरच्यांचे तुकडे आणि लसणाच्या पाकळ्या. साधारण इथे मी पाऊण चमचा जिरे घेतलेले ते घालू. पाणी न घालता आपण हे फिरवून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे मी किंचित जाडसर मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आमटीला फोडणी कशी द्यायची ते पाहूया. त्यासाठी गॅसवर मी जाडबुडाची कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया तेल. तर इथे मी साधारण 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली आहे, हिंग घालू आणि जे वाटण आपण तयार केलेलं आहे ते आपण यामध्ये घालू. आता हे वाटण मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटं आपण परतून घेऊ. तर हे वाटण मी साधारण 3 ते 4 मिनिटं छान व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. किंचित रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपण एक एक करून सगळे सुके मसाले घालू. आपल्याला ही प्रोसेस करताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. पाव चमचा हळद, पाव चमचा तिखट. तिखट तुम्ही स्किप केलं तरी चालेल, कारण यामध्ये आपण हिरव्या मिरच्या भरपूर घातलेल्या आहे. आणि अर्धा चमचा इथे मी घरी तयार केलेला गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही कुठलाही गरम मसाला यामध्ये घातला तरी चालेल. तुमच्या ठेवणीतला काळा मसाला असणार, तुम्ही तो देखील घातला तरी चालेल. आता हे सगळे मसाले आपण या वाटणासोबत 1 मिनटं परतून घेऊ. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. साधारण 1 मिनटं मी हे मसाले परतून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, आमटीला खूप छान रंग येतो आणि तवंग येतो आणि एक वेगळीच चव येते. आता तुम्हाला आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालावे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
अगदी सोपी रेसिपी आहे, खूप पटकन बनते. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ आणि 5 ते 6 मिनटं मंद आचेवरती आपण आमटी छान उकळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, नाहीतर ही आमटी उतू जाण्याची शक्यता असते. साधारण 6 ते 7 मिनटे आमटी उकळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतात रंग पण किती छान आलेला आहे. गॅस बंद करूया. तर इथे तयार झाली मस्त सोलापुरी शेंगदाणा आमटी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. उन्हाळ्याचे दिवस आहे, रोज भाजी काय करू प्रश्न पडतो. मग असे आलटून पालटून नवीन पदार्थ केले तर घरातील प्रत्येक व्यक्ती खुश होईल. रेसिपी आवडल्यास एक लाईक तो बनता है. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.